नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. राज्य सरकारनं दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना पाच हजार रुपये दोन हेक्टरच्या मर्यादेत अनुदान देण्याची घोषणा केलेली आहे. त्याचा शासन निर्णय एकोणतीस जुलै रोजी काढला. त्यामध्ये एका शेतकऱ्याला दोन हेक्टरसाठी दहा हजार रुपये तर वीस गुंठ्यापेक्षा कमी क्षेत्र असेल तर किमान एक हजार रुपये मिळणार आहेत. त्यामध्ये पात्र शेतकरी कोण असणार तर ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी ॲप किंवा पोर्टलवर नोंदणी केली आहे असे शेतकरी पात्र ठरणार आहेत. त्यामुळे आता या अनुदानाची कार्यवाही सुरू झाली आहे. पात्र शेतकऱ्यांची माहिती घेण्यासाठी राज्य सरकारनं आधारच्या माहितीचा वापर करण्यासाठी sammati patra शेतकऱ्यांकडून भरून घेण्याचं ठरवलं आहे. त्यामुळं आधारवरील माहिती वापरण्यासंबंधीचं sammati patra शेतकऱ्यांना कृषी सहाय्यकाकडे भरून द्यायचं आहे. तर दुसरं म्हणजे सामायिक खातेदारांना एक ना हरकत प्रमाणपत्र भरून द्यायचं आहे, जेणेकरून सामायिक खातेदारांच्या नावावर एकाच्या नावावर अनुदान जमा होईल. या योजनेचा लाभ शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यात थेट लाभ हस्तांतरण म्हणजेच डीबीटीच्या माध्यमातून जमा केला जाणार आहे. त्यासाठी शेतकऱ्यांना आधार संबंधीची माहितीचा वापर करण्यासंबंधी sammati patra आणि सामायिक खातेदारांच्या बाबतीत एकाच खातेदाराला अर्थसहाय्य वितरित करण्याच्या अनुदान प्रक्रियेसाठी ना हरकत पत्र राज्य सरकारनं जारी केलंय. लवकरच शेतकऱ्यांना हे sammati patra कृषी सहाय्यकाला भरून द्यावं लागणार आहे. आता sammati पत्रात काय काय माहिती द्यायची आहे तर ते तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. हे sammati patra जारी करताना राज्य सरकारनं सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील ई पीक पाहणी पोर्टलवर नोंदीत कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य या कृषी विभागाच्या अन्न योजनेअंतर्गत अनुदान सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी मी खाली सही करणार या sammati पत्राद्वारे माझ्या आधार क्रमांकाचा वापर त्या आधारे बायोमेट्रिक किंवा तत्सम प्रणालीद्वारे प्राप्त वैधतेसह मला मिळवायच्या लाभासाठी आधार वित्तीय आणि इतर अर्थसहाय्य लाभ सेवा यांचं लक्षित वितरण अधिनियमन दोन हजार सोळानुसार संमती देत आहे. माझ्या आधार संबंधी माहितीचा वापर केवळ माझी ओळख पटवण्यासाठी करण्यात येणार असून ही माहिती इतर कोणत्याही अन्य कारणासाठी वापरली जाणार नाही अशी खात्री बाळगतो. असं हे sammati patra आहे. हे sammati patra तुम्हाला शेतकऱ्यांना म्हणजेच भरून द्यायचं आहे. यामध्ये काय काय द्यायचं आहे तर तेही आणि या sammati पत्राची एक लिंक म्हणजे ज्याच्या जेणेकरून तुम्हाला हे डाउनलोड करता येईल ते व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, जेणेकरून तुम्ही हे sammati patra डाउनलोड करू शकता. या sammati पत्रामध्ये काय काय करायचं आहे तर जिल्हा असेल, तालुका असेल, गाव असेल, शेतकऱ्याचं संपूर्ण नाव लिहायचं आहे, तेही आधार कार्डावर ज्या पद्धतीनं लिहिलेलं असेल त्या पद्धतीनेच लिहायचं आहे. sammati पत्रावर मराठी आणि इंग्रजी या दोन्ही भाषेतून नावासंबंधीची माहिती सुद्धा द्यायची आहे. त्यानंतर आधार क्रमांकाच्या रकान्यात आधार क्रमांक लिहायचा आहे, आधार क्रमांक इंग्रजीमध्ये लिहा. त्यानंतर खातेदाराचा मोबाईल क्रमांक द्यायचा आहे आणि खाली दिनांक लिहायचा आहे. अर्जदारानं सही करून नाव लिहायचं आहे. आता सामायिक खातेदार ना हरकत प्रमाणपत्र भरून द्यायचंय. त्यासोबतच काय करायचंय तर यासाठी राज्य सरकारनं जी काही माहिती सांगितली आहे ती नेमकी काय आहे तर सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामामध्ये ई पीक पाहणी पोर्टलवर नोंद झालेल्या कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याचा निर्णय शासनानं घेतलेला आहे. या योजनेचा आम्हाला लाभ घ्यावायचा आहे. आम्ही जिल्हा, तुमचा जिल्हा लिहायचा आहे, तालुका लिहायचा आहे, गाव लिहायचा आहे, यामधील संयुक्त खाते क्रमांक सुद्धा लिहायचा आहे. आम्हाला अनुज्ञेय असणाऱ्या लाभाची रक्कम ही आम्ही सर्वसंमतीनं आमच्यातील सहहिस्सेदार असलेल्या खालील खातेदार यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये जमा करण्यास संमती देत आहोत. त्यानंतर तुमचं नाव लिहायचं आहे पूर्ण आणि बाकीची माहिती. मग नाव लिहिताना एकदा मराठीत लिहायचं आहे, एकदा इंग्रजीमध्ये लिहायचं आहे. नंतर खातेदाराचा आधार क्रमांक इंग्रजीमध्ये लिहायचा आहे, खातेदाराचा मोबाईल क्रमांक द्यायचा आहे आणि खातेदार किती आहेत तर त्यांची संख्या लिहायची आहे. म्हणजे काय एक ते दहा अशी कॉलम्स तिथे दिलेली आहेत, त्याच्यात तुम्हाला खातेदारांची माहिती पूर्णतः भरायची आहे. आता वरची ही सगळी माहिती भरल्यानंतर काय करायचं आहे तर खाली संबंधित कृषी सहाय्यकाचं नाव आणि सही दिनांकासह अर्जदाराची सही सुद्धा करायची आहे. म्हणजे जेणेकरून अर्जदार हा sammati patra स्वतः भरून देतोय असं त्याच्यावरनं ग्राह्य धरलं जाणार आहे. आणि तिथं तुम्हाला अर्ज कुठल्या तारखेला भरतायत त्याची त्याची सुद्धा नोंद द्यायची आहे. तर ही स sammati patra शेतकऱ्यांनी एक द्यायचं आहे आणि सामायिक खातेदार असाल म्हणजे सामायिक खातेदार आपल्याकडे मोठ्या प्रमाणात आहेत. अनेकदा योजनांचा लाभ घेण्यासाठी ह्या सामायिक खातेदारांची अडचण होते, म्हणजे नाव कुणाचं द्यायचं, लाभ कुणाच्या नावावरती येणार, याच्यामुळे बराचसा गोंधळ उडतो. त्यामुळे राज्य सरकारनं आता सामायिक खातेदार ना हरकत प्रमाणपत्र सोयाबीन आणि कापसाचे जे काही अनुदान जमा केले जाणार आहे त्यासाठी हे ना हरकत प्रमाणपत्र शेतकऱ्यांना भरून द्यावं लागणार आहे. दुसरीकडे एक sammati patra सुद्धा भरून द्यावं लागणार आहे. आता लक्षात घ्या की सामायिक खातेदारांची नावं किंवा त्यांच्या खोट्या सही त्यावरती करू नका, कारण की खोटी सही आढळली तर त्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येणार आहे. त्यामुळं खोटी सही करण्याच्या भानगडीत पडू नका. अर्थात ही प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर राज्य सरकारकडून, म्हणजेच ही प्रक्रिया म्हणजे संमती प्रमाणपत्र शेतकऱ्यांना मिळाल्यानंतर, ते भरून दिल्यानंतर, ते कृषी सहाय्यकाकडे जमा केल्यानंतर राज्य सरकारकडून पुढील प्रक्रियेच्या सूचना वेळोवेळी शेतकऱ्यांना देण्यात येणार आहेत. विधानसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता लक्षात घेता अनुदान प्रक्रिया वेगानं पूर्ण करण्यासाठी राज्य सरकारच्या हालचाली सुरू झालेल्या आहेत. त्यामुळं लवकरच या पत्राचे नमुने शेतकऱ्यांना कृषी सहाय्यकामार्फत दिले जातील आणि ते भरून सुद्धा घेतले जातील. आणि त्यानंतर शेतकऱ्यांना soyabin kapus या पिकांचं दोन हजार तेवीसच्या खरीप पीक हंगामातलं ते अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. हा फॉर्म तुम्हाला डाउनलोड करायचा असेल तर Agrowon याच व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही त्याच्यावरती क्लिक करून हा अर्ज तुम्ही डाउनलोड करू शकता. तर या माहितीसोबत, या विश्लेषणासोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.